निवडूनच नाही तर आता मंत्री म्हणून या ठिकाणी सहकार मंत्री म्हणून काम करत असताना काहीच नाही त्याच्यात फक्त कुठंतरी ह्या लोकांच्या कबालनाम्याला आडवणूक करणं एवढाच मला वाटतं दृष्टिकोन सध्याच्या मंत्र्याचा मला वाटतं पाहायला मिळतंय संधी मिळालेली आहे संधी मिळाल्याच्या नंतर घोरगरीब माणसाचा आशीर्वाद घेतला पाहिजे त्या माणसेला आज उन्हा तानामध्ये इथं उपोषण करायची किंवा चक्रा मारायची एक जरी तुम्ही फोन केला अधिकाऱ्याला सगळं तयार आहे फक्त मी सांगितल्याशिवाय अरे म्हणजे किती दिवस तुम्ही आता किती दिवस लागणार आहे सांगायला आता तुम्हाला काय अडचण आहे बरं ठीक आहे तुम्ही नाही दिलं तर क्रेडिट तुम्हालाच मिळणार आहे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन जसं निवडणुकीत नाचली आमच्या डोक्याच्या वर त्यांना नाचवली का दादा तसं तुम्हाला या सगळ्या गोष्टीचं क्रेडिट मिळू शकणार आहे पण काहीच करायचं नाही आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ज्या पद्धतीची दहशत ज्या पद्धतीचं राजकारण आपल्या अहमदपूरमध्ये अधिकारी हाताशी धरून खालचे अधिकारी ऐकत नाहीत ते वरिष्ठ अधिकाऱ्याला जाऊन दम द्यायचं हे माझ्या विरोधात राहिलेलं आहे त्याला जाग्यावर सस्पेंड करून टाका त्याची बदली करून टाका त्याला निलंबित करून टाका मला वाटत नाही हे मंत्र्याचे काम असू शकते आणि पुन्हा राहून राहून म्हणायचं अंत्यशेवचं पाणी मी मतदारसंघात आणतो आणि त्या शंकर धोंडगे उठून दिले पाणी तिकडलं शंकरांना धोंडगे म्हणतात मी इथून पाण्याचा एक देत नाही म्हणजे पाणी आणायचंही नाही कुठलंच म्हणजे अशा पद्धतीचं काम करणार त्याला नाचता येत नाही त्याला अंगणवाकडं म्हणण्यासारखं काहीच करायचं नाही फक्त लोकांची दिशाभूल करायचं गोरगरीब माणसांच्या ताटामध्ये माती कालवायची अशा पद्धतीचं राजकारण करून मला वाटत नाही त्यांचं चांगलं होऊ शकत त्यांना माझं आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे खूप मोठी चांगली संधी मिळालेली आहे तुम्ही काम करा विकासाचे काम करा या मतदारसंघाला पुढे नेण्याच्यासाठी जे जे काही मदत लागेल त्यासाठी आम्ही असो दादा असो सिद्धार्थ असतील सोमेश्वर की किंवा तुम आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागं या ठिकाणी पण अशा पद्धतीनं राजकारण जर तुम्ही करणार असाल तर आता खूप झालंय आम्ही घरी बसले पण जर तुम्ही आम्हाला आणखी जागी करत असाल तर उद्या रस्त्यानं फिरणं सुद्धा या ठिकाणी मुश्किल होईल अशा पद्धतीची विनंती वजा या ठिकाणी त्यांना मी जाहीरपणानं आव्हान या ठिकाणी करणार आहे की आता गोरगरीब माणसाचा छेळ करण्याचा प्रयत्न आपण करू नये विकासाचं राजकारण करा या मतदारसंघात आता आपल्याला माहिती आहे जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी विम्याचे पैसे आपल्या मतदारसंघात आले आज जर आपण आवसा किंवा बाकीचे खरं तर तुम्ही मंत्री आहेत तुमच्या मतदारसंघात सगळ्यात जास्त पैसे यायला पाहिजे होते कोणच खुश नाही कुणासाठीच काम नाहीत आज मला सांगा तुम्ही लोक इथे आलेत म्हणले की इथले अधिकारी गेले होते कोण सांगितलं त्यांना जायला काय त्यांना लातूरला काही बैठक होते पाच वाजता बैठक असते सहा वाजता बैठक असते आणि त्या अधिकाऱ्याचं काय चूक आहे बघा मी सांगितलं तसं ऐकलं पाहिजेत नाही तर तुम्हाला गडचिरोलीला पाठवेल तुम्हाला निलंबित करेल अशा पद्धतीनं या ठिकाणी दमदाटी करून सहकार मंत्री या ठिकाणी आपला रुबाब दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करत आहेत खरं तर त्यांनी विचार करायला पाहिजेत ते जरी तीस हजार निवडून आले तर आम्ही सगळे एकत्रित आल्याच्या नंतर किती हजारनं पडू शकते त्याचाही विचार त्यांनी या ठिकाणी केलेला पाहिजे आजही त्यांच्यापेक्षा जास्त मतं या मतदारसंघामध्ये विरोधात आहेत प्रत्येक वेळेस चुकल्या देऊन खेळी करून निवडून बरं ठीक आहे तुम्ही आलात आम्हाला आनंद आहे आमच्या मतदारसंघाला मंत्रीपद मिळाले सहकार मंत्री म्हणून तुम्ही काम करत असताना सगळ्या गोरगरीब माणसाला न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करावे एवढीच त्यांच्याकडनं अपेक्षा या ठिकाणी आहे मला तर वाटतंय की अधिकारी आता तीस तारखेपर्यंत येतो म्हणून लागले त्यांना मला जाहीरपणाने या ठिकाणी सांगायचंय उद्या येऊन तुम्ही बसून दिलं तर तुम्हाला कोणी या ठिकाणी रोखणार आम्ही कुठे तुम्हाला रोखणार तुमच्या हाताने द्या कारण तुमच्या हाताने दिल्याच्या नंतर तुम्हाला चांगलं वाटेल लोकांनाही घ्यायला चांगलं वाटेल थोडं <laughs> आता <Jeju Aubain> हो तुम्हाला माहिती आहे किती अधिकाऱ्याला निलंबित केलं इथं दम देऊन त्या बिडेवर बदली करून निघून गेला इथून मी सांग त्याला निलंबित कर नाहीतर तुला कुठेतरी बाहेर पाठवते कितीतरी अधिकाऱ्याला तुम्हाला सांगतो काही लोकांच्या बदल्या केल्या काही लोकांना निलंबित करून टाकलं आता हे सुद्धा कशातला प्रयत्न आहे आता तुम्हाला माहिती असेल ठीक आहे सिद्धार्थ आता त्या मॅडम म्हणतात सिद्धार्थ मल्ल्याच्या नंतर मी लेखी देत नाही कारण तिकडून सांगितलेलं आहे त्यांना माहितीच नाही आम्ही <laughs> <laughs> दोघं त्याला सांगितले असते हे <laughs> <खे> आलेत का <laughs> <आगे>। <laughs> अरे मला आम्ही यायची गरज नाही काय नाही तुम्ही राज्य करा ना चांगले काम करा पुढच्या वेळेस आता आम्हाला तर मत मिळाले काम करून पुढच्या वेळेस करायची तुम्ही आम्हालाही चांगलं वाटेल अशा पद्धतीनं या ठिकाणी व्यवहार करायचा काहीच नाही हो हजार रुपये वाटून निवडून यायचं म्हणजे मतदारसंघामध्ये एकाधिकारशाहीला सुरुवात झाली असं म्हणायचं का आजच नाही पूर्वीपासूनच आहे एका एकाधिकारशाहीलाच आपण निवडून द्यालो कुठं तिथं लक्षही आहे तीन दिवस अगोदर डिपॉझिट जाऊ लागलतं ते स्वतः सांगू लागते मी तिसऱ्या क्रमांकावर आहे आता त्यांना माहीत झालं ह्याला काय लागतंय एक दिवशी ताण लागल्याबरोबर पाणी पाजलं की झालं आत्मा तृप्त झाला सगळ्यांचा आणि म्हणून त्यांना असं वाटतं माझं कोण वाकडं करू शकणार आहे

डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा या ठिकाणी उभं केलेला आहे आणि त्याचं शुशुभीकरण आजच या ठिकाणी केलेलं आहे असं कुठेतरी आपल्याला पाहायला मिळते का काहीतरी त्यांचं त्या ह्याच्यामध्ये योगदान आहे का त्या सगळ्या मला जवळून सगळ्या गोष्टी माहिती आहेत अरे मग नसताना सुद्धा मग तिथं जाऊन नाही मीच त्याचं उद्घाटन करणार आहे मीच हे सगळं केलेलं आहे अरे म्हणलं सगळ्या सगळ्याला जगाला माहिती आहे पण ठीक आहे सगळं आता तुम्ही आमदार आहेत मंत्री आहेत तुम्हीच केलंय शोभाला अशा पद्धतीने तर आपण त्याचं क्रेडिट घेतलं पाहिजेत ना तेच प्रश्न आहे सिद्धार्थ बर सिद्धार्थ तर ते होणार आहे का सांगा ना सिद्धार्थच्या बद्दल एवढी भीती का मला वाटतं <laughs> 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 काय मोठा माणूस झाला सिद्धार्थ आणि <laughs> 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 तुम्हीच मोठ केलेलं आहे माझी आपल्या सर्वांनाच विनंती असणार आहे ना अगदा शिवाय तोंड उघडत नसते म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे आपल्याला जर हक्कानं मिळत नसेल कोणी प्रेमानं देत नसेल तर हिसकावून घेण्याची ताकद ठेवली पाहिजे तोच या ठिकाणी मार्ग आहे तीस तारखेला जर नाही दिले तर माझी तर विनंती आहे मंत्री महोदयाला उद्या तुम्ही द्या आम्ही जाहीरपणानं ह्या तुमच्या समोर त्यांचं अभिनंदन या, या ठिकाणी करू खूप चांगलं काम मंत्री महोदयानं करू केलंय म्हणून या ठिकाणी तुमचं गौरव करू खरं तर तुमचं घेडे वाटून स्वागत करू आम्ही तुम्ही जर दिला चांगला वागला तर खूप चांगलंच होणार आहे सगळ्या गोष्टी मतदारसंघाचं चांगलं होणार आहे आणि आम आमची इच्छा राहील नाही आता किती दिवस लढवायच्या सिद्धार्थ कुमारला हे पत्र देऊ नये असं सहकार मंत्र्याच नाही असं वाटत काय वाटतंय माझं काय सिद्धार्थची भीती खाल्ल्या घडकी भरलेल्या त्यांना सिद्धार्थ म्हणलं त्यांना असं वाटतं की आता काय काय घेते की माझं मंत्रिपद बी काढून घेते की काय वाटतं अशी <laughs> परिस्थिती या थी ठिकाणी निर्माण झालेली आहे माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून त्यांना सुद्धा हे काम हे शोभणाऱ्या गोष्टी नाहीत हे आजचा विषय नाही इथं काय अडचणी नाही मागास सुद्धा हेनीच अडचणी निर्माण केल्या आहे का तिथूनच सगळ्यात जास्त मत आहेत त्यांना मत देणाऱ्या लोकांची अवस्था आहे बाकी आमच्या सारख्याची काय असेल माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की असं आडवाडी करून दिले नाही तुमचा पाठिंबा असणार आहे आता मी तुमच्या समोर अधिकाऱ्याला बोललेलं ऐकलं तुम्ही दादाचं माझ आता हे आंदोलन तुमचं राहिलं नाही तीस तारखेपर्यंत आपण त्यांना मुद्दा दिलेली आहे तीस तारखेला काही फार लोक यायची गरज नाही तर आम्ही दोघं तिघ चार पाच जण आपण आणि तुम्ही थोडीशी मदत केला तर बरं होईल